बारका सोन्या आणि मथुर आलेलं आहे.
पायथ्याला गाडी सुटते बघा. मधला कोणी धावपट्टीवर चालू नका, बाहेरून या खाली गेलेली मंडळी. सीता कैशी ग्रुप लोणंद व दुर्वा भरत चोंबरे, सुजित शेल शेटके, सुजित शेख शेलके
मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या गणेश रामचंद्र सावंत खालापूर आपलं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
गोरख चव्हाण गोरसरे आपण जरा कमेंट्री बॉक्स मध्ये या.
तसे आमचे मान्य उपाध्यक्ष आमचे नंदराज शेठ गोंगाजी ववले पनवेल या ठिकाणी आले असते तर आपण देखील या ठिकाणी मंचावर यायचे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना.
वैभव ड्रायव्हर सुसगाव, आपण जरा कमेंट्री बॉक्स मध्ये या. सुसगावचे वैभव ड्रायव्हर.
तसे आमचे रुपेश शेठ गोंगाजी ववले पनवेल, शाहीर बलमा ग्रुप ववले पनवेल आपण देखील या ठिकाणी आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बघा बिंजोरसाठी नोंदणी चालू आहे. आपल्याला बिंजोरला लवकरात लवकर नोंदणी करून घ्या. बिंजोरसाठी नोंदणी चालू आहे. आपल्याला बिंजोरला लवकरात लवकर आपण नोंदणी करा. जाऊ द्या गाड्या, चला. जनार्दन मारुती दरे कोदिवले यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
चला, जमलेल्या गाड्या सर्व पाहिजे जाऊ द्या. हा नितीन फुलवरे आपण जरा शेतपाशी व्हॉट्सअपची गाडी जमलेली आहे. कोनगाव भिवंडीवाले तुम्हाला दुसरा पुकार. आपली व्हॉट्सअपची गाडी जमलेली आहे, आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये तरी यायचं आहे. बघा तीन गाड्या आमच्या अध्यक्ष साहेबांच्या जमलेल्या आहेत, त्यांना गाड्या करू द्या लवकरात लवकर. वैभव आले बघा.
घरात सुट्टे जरा बाजूला सरका. गाड्या सुद्धा रस्त्यावर कोणी लावू नका. फाटी मोकळी करा. शिवान शिवाबाई म्हात्रे नारे आपलं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
तसे आमचे सुभाष पाटील भोकरपाडा पनवेल आपण या ठिकाणी आलो. आपली गाडी पण जमते अशी वाटते. चला.
या अरुण शेठ म्हात्रे आपलं देखील हार्दिक स्वागत.
चिंचपाडा पनवेल आपले देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. जाऊ द्या गाड्या, जमल्या गाड्या पायथीवरती जाऊ द्या. बारण्यावरांचा तकदीर आणि मैद्या बिंजोरच्या गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल त्यांच्याकडनं राजवीर जगताप यांच्याकडनं तिघांसाठी शंभर शंभर रुपये इनाम. आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. लागा लवकर लागा, त्यांना आपल्याकडे वेळ नाही. मैद्या आणि तकदीर विजय झाला. विजय झाल्याबद्दल तिन्ही समालोचक करताना शंभर शंभरचं बक्षीस, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि सुट्टी मेकर आमचे सचिन शेठ मंडलिक यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि आमचे नामवंत सुट्टी मेकर संदीप शेठ डोने नांदिवली कोळीवाडा आपलं हार्दिक स्वागत आहे. सुट्टी मेकर आमचे केशवदादा दळवी आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. दिलीपदादा दुत्त सुट्टी बघा जरा लाईव्ह आवाज येत नाही.
सुटलेला आहे गाईज फेरा.
रवी दादा पवार आपलं हार्दिक स्वागत आहे. निलेश दादा पवार आपलं हार्दिक स्वागत आहे. लगा सुंदर फेरा पडतो बाबा. सोबत मथुर पळतो आहे. फेरा आला बघा संभाजीला.
चला गाईज, फेरा पण झालेला आहे.
तेजा निघाला. पनवेलकरांचा तेजा. तसे आमचे विद्यमान उपाध्यक्ष नंदराज शेठ मंगल.
चला गाईज, मथुरला चालला बांधाला.
आलेला बिंजोर जोड आजच्या मैदानामध्ये जोड
मथुरच्या जोडीला बारका सोन्या पण आहे.
सुंदर असं आजचं आपण बघतो भव्य दिव्य बिंजोरचं मैदान आहे.
या साईडला मथुर चालले, या साईडला बारका सोन्या. नाही, इकडं झालं.
रमेश आप्पा वाजले जेव्हा तेवढे आपण या ठिकाणी आले, आपलं स्वागत आहे. धन्यवाद.
शर्यत आहे असं वाटतं. फेरा तर गारले.